शेतकरी संघटना, रयत शेतकरी संघटना, शिवसेना, RPI, Rasap या सर्व महायुतीच्या वतीने आम्ही आज फॉर्म दाखल केलेला आहे आणि आपल्या सर्वांच्याही शुभेच्छा आम्हाला या ठिकाणी पाहिजे.
सॉरी सॉरी, अरे मला वाटलं.
सूचक आणि अनुमोदक कोण आहेत तुमचे?
आम्ही 4 फॉर्म भरलेले आहेत सूचक आणि अनुमोदकाचे.
हां हां, याच्यामध्ये कोणाकोणाचे उमेदवारी अर्ज दाखल केले?
कुणा कोणाचे?
एक फॉर्म आहे तो रणजितदादा मोहिते पाटील आहेत, दुसरे शहाजी बापू आहेत, तिसरे नारायण पाटील आहेत आणि डॉक्टर येळगावकर आहेत.
सुभाष बापू.
चौघांचे उमेदवारी अर्ज भरले.
चार अर्ज भरले, त्यात 4 सूचक आहेत, सूचक म्हणून चौघ जण.
नाही, सूचक म्हणून ते चौघ जण आहेत.
भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीच्या वतीनं आज रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सर्व पक्षाचे पदाधिकारी सोबत आहे. भविष्य काळामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून यावा यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते अहोरात्र प्रयत्न करू. माढ्याची ही जागा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची राहणार आहे हे नक्की आहे.
आम्ही राजकीय चळवळीत काम करणाऱ्या कुटुंबापैकी मी एक. जे काही व्यवसाय उभे केलेत ते शेतीपूरक व्यवसाय आम्ही उभे केलेत आणि ते जाणीवपूर्वक साखर कारखाना असेल, दूध प्रकल्प असेल आणि ते मोठ्या प्रमाणावर उभे केलेले आहेत. मी शिक्षण संस्था बघतो, पतसंस्था बघतो, ट्रस्ट आहे आपलं, सामाजिक उपक्रम आहेत, सहकारी संस्थांमध्ये काम करतो, कारखाने अनेक उपक्रमात सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात काम करतो. तसं राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना आता आपल्याला सांगितलं की यापूर्वी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो. तसेच मी मोठ्या क्षेत्रावर काम करण्याचं आमच्या कुटुंबाला पाण्यामध्ये विशेष करून कृष्णा खोऱ्याची रचना करण्यामध्ये आमच्या कुटुंबाचा त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष म्हणूनही मी काय काळ काम केलेलं आहे. त्यामुळं पाणी, शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी याच्याकरून विशिष्ट पद्धतीचा अजेंडा आमचा, त्याच्यावर फोकस करून अजेंडा असणार आहे की हा माढा मतदारसंघ जवळपास 50 ते 60% पेक्षाही जास्त आज दुष्काळी म्हणून मोडला जातो.